कोणांची संख्या मोजायला शिकायची. त्याच्यानंतर आपण त्रिकोणांची संख्या मोजायला शिकणार आहोत, त्याच्यानंतर चौकोनाची, चौरसाची. ठीक आहे. तर बघा कोणांची संख्या ही आकृती आहे, याच्यामध्ये किती कोन आहेत हे आपल्याला मोजायचं. किती कोन आहेत असं जर बघितलं तर आपल्याला तीन कोन दिसतात बघा, एक, दोन, तीन कोन दिसतात, बरोबर. याला आपण असं नाव देऊ शकतो, एक, दोन, तीन. पण आणखी जर बघितलं ना तर हा एक कोन होतो, कोन चार झाले, हा एक होतो पाच झाले, आणि हा पूर्ण एक होतो कोण कोन सहा कोन आहेत ना. पण मग आता आकृती जर मोठी दिली तर आपल्याला ओळखता येत नाही. मग त्यासाठी आपण काय करायचं, त्याची ट्रिक आहे ते लक्षात ठेवायचं. कसं काय करायचं, हे एक दोन तीन आहे ना, तर हे एक अधिक दोन अधिक तीन यांची बेरीज करायची. किती आणि बेरीज सांगा बरं, एक आणि दोन, तीन आणि तीन, सहा. ठीक आहे. परीक्षेमध्ये असं जर ठेवलं तर आपण चुकू शकतो कधी कधी, लक्षात नाही. आणि हे असं करायचं. तर दुसरी आकृती तुम्हाला दाखवतो बघा. इथं आपण कोणच दाखवतो आपण, थोडीशी मोठी कोण. ठीक आहे. ह्याच्यामध्ये किती कोन आहे मोजायचे आपल्याला, किती कोन आहे तर बघा काय करायचं, क्रमांक द्यायचे एक, दोन, तीन, चार आणि पाच. यांची करायची बेरीज. आता इकडे करायची तर करा, इथे करू शकता तुम्ही डायरेक्ट. बघा हे पाच आणि हे चार, नऊ, नऊ मध्ये हे एक मिळवला दहा झाले, आणि हे दहा आणि तीन तेरा आणि दोन झाले पंधरा आहे. किती कोन आहे? असे कितीही तुम्ही स्वतः पाच स्वतः तुम्ही तयार करायची. कसं तयार केलं तसं तुम्ही स्वतः तयार करायची. किती करायची तर पाच. चौकोन संख्या मोजायची आणि इथं चौरसांची संख्या पण मोजायची. तुम्हाला कोणत्या प्रिंट पाहिजे होत्या त्या काढून भेटल्या. पोरांनो, पहिल्यांदा आपल्याला चौकोन आणि चौरस याच्यातला फरक कळला पाहिजे. ठीक आहे. चौकोन आणि चौरस अशी कोणतीही आकृती तिला चौकोन म्हणायचं जिला कोन चार असतात. आता हिला या हा जर फळा बघितला त्याला कोन किती कोन आहे? हे एक कोन आहे, हा एक कोन म्हणजे कोपरा, हा एक कोन आहे आणि हा एक कोन आहे. असे चार कोन असले त्याला चौकोन म्हणायचं. चार कोन असेल त्याला काय म्हणायचं? चौकोन. कोणती पण आकृती घ्या, मी अशी जरी काढली झालं, हे पण काय आहे? चौकोन. पण हा चौरस आहे का? तर नाही. चौरस कशाला म्हणायचं? तर चौरसाचे हे चारही बाजू आहेत ना समान मापाचे असतात. हा चौरस आहे, समान माप. समजा हे जर दोन सेंटीमीटर असेल तर हे किती असेल रे? दोन सेंटीमीटर. हे किती असेल? दोन सेंटीमीटर. हे किती असेल? दोन सेंटीमीटर. ह्याला चौरस म्हणायचं. कळलं का? हे चौरस आहे का? नाही, हे चौकोन आहे. कारण याला याचे चार कोन आहेत, एक कोन, दोन कोन, तीन कोन, चार कोन. चौरस मात्र वेगळा असतो. आता आपल्याला चौकोनाचे संख्या मोजायची याच्यातल्या. बघा आता कसं करायचंय, एकदम सोपं आहे, लक्ष द्या. पहिल्यांदा त्याला क्रमांक द्यायचं, एक, दोन, तीन आणि इथं दोन दिलं. यांची करायची बेरीज करा, एक आणि दोन, तीन आणि तीन, सहा. इथं म्हणायचं गुणिले. यांची करायची बेरीज, एक आणि दोन, तीन, आणि हे तीन ह्या दोघांचा करायचा गुणाकार. किती झाला सांगा बरं?
सहा. सहा त्रिक नाही, गुणाकार करायचा, बेरीज नाही, गुणाकार. सहा त्रिक अठरा, अठरा, सहा त्रिक अठरा. राहील लक्षात? आणखी एक करून दाखवतो बघा, आणखी एक चौकोन चौकोन काढतोय. आता हे चौकोन आहे, याचे आपल्याला बघायचे किती चौकोन याच्यात किती आहे ते मोजायचे. काय करायचं? एक दोन तीन चार, याला असे क्रमांक द्यायचे, एक दोन तीन. यांची बेरीज करा. हे किती झाले? किती झाले? दहा झाले. किती झाले? दहा. बघा ना, हे चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा, आणि हे किती झाले? सहा. दहा गुणिले सहा करायचं, किती झाले? साठ. साठ चौकोन आहे त्याच्यात. राहील का लक्षात? पुन्हा पुन्हा लक्षात राहील. ठीक आहे. आता बघा चौरस, चौरस कमी राहतात ना, चौरसाची संख्या कमी येते. आता बघा चौरस मोजायचे आपल्याला. चौरसाला काय करायचं? तसेच द्यायचे क्रमांक, एक दोन, बोलू नका, एक आणि दोन, इथे दोन. तुम्ही बघा आता काय करायचं, याला काय करायचं बघा, यांचा गुणाकार करायचा, बे दोन्ही चार, चार आणि उरलेला ह्याच्या जवळचाच त्याच्यामध्ये ऍड करायचा. इथं बेरीज करायची, हा इथं बेरीज करायची, कारण चौरसाची संख्या कमी असते, चौकोनाची संख्या जास्त असते, म्हणून तिथं काय करायचा? गुणाकार. तिथं गुणाकार करायचा. ओके, आणि चौरसामध्ये बेरीज. तर पाच. आता बघा परत एक चौरस आपण बघूया, छोटासाच आहे पण याच्यामध्ये बघू आपण किती होतात ते. क्रमांक द्यायचे एक दोन तीन दोन तीन चार. हे यांचा गुणाकार करायचा, चार चौक सोळा, आणि याची बेरीज करायची म्हणून बेरीज असेल द्यायचं. इथं गुणाकार करायचे का? नाही. यांचा गुणाकार करायचं, तीन दोन तीन त्रिक नऊ, यांचा गुणाकार करायचं, बे दोन्ही चार, आणि शेवटी काय राहिला? एक. याच्या जवळचा जो राहिला तो घ्यायचा. हा, दोन राहिले असतील तरी याच्या जवळचा असेल त्यालाच घ्यायचं. एक. किती झाले बघा आता बरोबर. काय करायचं, हे चार ह्याच्यामध्ये टाकली, सोळा चार वीस, हा दहा, हे हे नऊ आणि एक दहा, हे वीस आणि ते दहा, किती झाले? तीस. तीस झाले. कळलं का? तीस चौरस. आणखी एक घेतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. घेऊ ना बघा एक लास्ट सोपा घेतो, एकदम लहान घेतो. बघा क्रमांक द्यायचा आपल्याला, चौरस बघायचे ना, दोन तीन दोन. आता कुणाची करायची? ह्या दोघांची करायची का गुणाकार? नाही, हे शेवटच्याच गुणाकार करायचा. तीन दोन्ही सहा अधिक. आता हे दोन उरले, पण आपण कुणामध्ये घेणार? जवळच्या. जवळचा किती अंक आहे? दोन. उत्तर किती आलं पोरांनो? आठ. त्याच्यामध्ये किती चौरस आहे? आठ चौरस आहे. किती आहे? समजलं का? पुन्हा आपला समज हातात करा.
नक्की. तर आता उद्या काय करायचं तुम्ही हे चौकोन तुम्हाला जेवढे येतील, जेवढे करता येतील, बहु कोण जास्त संख्या जेवढे जास्त करता येतील चौकोनाची संख्या मोजण्यासाठी असे तयार करायच्या आकृत्या आणि तुम्ही मोजून आणायचे. कोण जास्त आणते ते बघू. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, शंभर जेवढे होतील तेवढे चौकोनाचे, चौरसाचे आणि कोणाचे. ओके, चलेगा? बहुत बढ़िया.